आता इथे मी 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले होते, ते सुरुवातीला तेलामध्ये टाकलेले आहेत आणि या कांद्यांना थोडंसं लालसर होईपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. आता यामध्ये मी 2-3 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, सॉरी लालसरसुद्धा आहेत 2-3 मिरच्या, त्यांना मी मध्ये कट करून घेतलेला आहे आणि त्यासुद्धा मी कांद्यासोबत 2 मिनिट फ्राय करून घेते. मिरच्या ऑप्शनल आहेत पण छान दिसतात बिर्याणीमध्ये मिरच्या. तर इथे मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे, ही मी आत्ताच बनवलेली आहे. पहा, आपल्या कांद्याचा कलर पण बदललेला आहे, तर ते मी पातेल्यामध्ये टाकले आणि आता टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला त्यांना छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये बारीक कापून घेतलेला पुदिना आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेत आहे. आपल्याला कांदा टोमॅटोची ही ग्रेव्ही बनवायचीच आहे, कारण त्यामुळे आपला जो बिर्याणीचा मसाला असतो त्याची क्वांटिटी वाढते, छान एकदम मस्त टेस्टी होतो हा चिकन मसाला. तर आता पहा, याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन मी टाकून घेत आहे. चिकनचे पीसेस मी मुद्दाम मोठे मोठे ठेवलेले आहेत, कारण बिर्याणीमध्ये खूप छान दिसतात ते, वाढताना सुद्धा सोपं जातं बिर्याणी वाढणं. तर ताटामध्ये जो काही दह्याचा मसाला होता तो सुद्धा मी सगळा पातेल्यामध्ये टाकलेला आहे. आणि आता आपल्याला या चिकनला 4 ते 5 मिनिट हाय गॅस फ्लेमवर मस्तपैकी परतून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे याचा कच्चेपणासुद्धा निघून जातो आणि दह्याला पाणी सुटतं, सगळे मसाले एकजीव होतात. तर मी 4-5 मिनिट याला फ्राय करून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. पहा, 4-5 मिनिट मी चिकन छान फ्राय करून घेतलं हाय गॅस फ्लेमवर आणि आता आपल्याला याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर ज्या ताटामध्ये मी चिकन मॅरिनेट केलं होतं त्याच ताटामध्ये मी 1 कप पाणी टाकलेलं आहे आणि सगळा मसाला त्या पाण्यामध्ये आल्यानंतर तेच पाणी मी चिकनमध्ये ॲड केलेलं आहे. तर आपल्याला या चिकनला जवळपास 70% शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आता मी या पातेल्यावर झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम लो करून या चिकनला मी 15 मिनिट शिजवून घेणार आहे. आणि याच 15 मिनिटामध्ये मी बिर्याणीचा राईस तयार करून घेत आहे. तर हा 700 ग्रॅम इंडिया गेट बासमती तांदूळ आहे. तर याला मी 2 वेळा स्वच्छ धुवून कमीत कमी अर्धा तास तरी भिजत ठेवलेला आहे. आणि इथे आहेत खडे गरम मसाले, तर ते मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवते मी कोणकोणते वापरलेत. तर इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि याच्यामध्ये मी पाणी ओतलेलं आहे अर्धी कढई. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी जवळपास 2.5 चमचे टाकलेला आहे. आपल्याला तांदूळ शिजवताना जास्त मिठाचा वापर करायचा आहे. तर यामध्ये मी खडे गरम मसाले टाकले, तमालपत्र, लवंग, मोठी विलायची, त्याचसोबत चक्री फूल आणि हिरव्या मिरच्यासुद्धा मी कोथिंबीरसुद्धा याच्यात आपल्याला टाकायची आहे. या सगळ्या मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो पाण्यामध्ये मस्त येतो. तर पहा, आता मी याला झाकून ठेवलं होतं लवकर उकळी यावी म्हणून. तर आपलं पाणी मस्त उकळायला लागले. आता याच्यामध्ये आपल्याला भिजवून ठेवलेला तांदूळ टाकून घ्यायचा आहे. तर झाऱ्याच्या मदतीने मी हा सगळा तांदूळ कढईमध्ये टाकलेला आहे. तांदूळ टाकल्यानंतर याचं टेम्परेचर कमी झाल्यामुळे पाण्याची उकळी येणं बंद होतं, पण हाय गॅस फ्लेमवर 1 ते 2 मिनिटात उकळी यायला सुरुवात होते. तर पहा, आता याच्यामध्ये उकळी आलेली आहे आणि पाण्यामध्ये उकळी यायला लागल्यानंतर आपल्याला फक्त 3 ते 4 मिनिट हा तांदूळ उकळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते हाय ठेवायची आहे. लो गॅस फ्लेमवर आपल्याला हा तांदूळ शिजवायचा नाही, नाहीतर तो ओव्हरकुक होतो आणि आपली बिर्याणी इथेच फसते. तर पहा, 2-3 मिनिट झालेले आहेत आणि आपला तांदूळ किती छान खळखळीत उकळतोय मस्त. खूप सुंदर वास येतोय याचा. लिंबाचा वापर केल्यामुळे आपला जो तांदूळ आहे तो पांढरा शुभ्र बनतो. पहा, तांदूळ लांब लांब झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करणार आहे आणि हा तांदूळ जितक्या पटकन होईल तितक्या पटकन मी चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस बंद होईल. पहा, आता मी हा काढून घेते. मस्त 60 ते 70% हा शिजलेला आहे. थोडीशी कणी बाकी आहे याच्यामध्ये. तर आता मी हा काढून घेते चाळणीमध्ये. ही प्रोसेस आपल्याला भरभर करायची आहे, कारण हा जो तांदूळ भिजवलेला असतो तो खूप पटकन शिजतो, त्याच्यामुळे जास्त वेळ याला गॅसवर ठेवायचं नाही. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर आपल्याला याला चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तांदूळ आपला परफेक्ट शिजला तर आपली बिर्याणी परफेक्ट बनते, मोकळी सुटसुटीत बनते. याच्यामध्ये जे आपण खडे गरम मसाले वगैरे टाकलेले आहेत ते तुम्ही काढूनही घेऊ शकता. मी इथे ज्या लिंबाच्या साली मी टाकल्या होत्या त्या काढून घेते, कारण त्यानंतर कडसर लागतात. तर पहा, त्याच्यावर लागलेला जो तांदूळ आहे तो मी काढलेला आहे आणि तिन्ही लिंबाच्या ज्या साली आहेत त्या मी काढून टाकलेल्या आहेत. गरम मसाले मात्र मी ठेवणार आहे, ते छान दिसतात. पहा, आपलं चिकन इकडे 15 मिनिट मस्त शिजलेलं आहे. जवळपास 80% तर नक्की शिजलेलं असणार आणि याचा रस्सासुद्धा थोडासा घट्ट झालेला आहे. तर आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा याला दम देऊ तेव्हा ते बाकी राहिलेलं शिजेल. तर यातले मी 2-3 मोठे मोठे पीसेस काढून घेते आणि थोडीशी ग्रेव्हीसुद्धा मी काढून घेणार आहे वरून टाकण्यासाठी. तुम्हाला जर जास्त लेअर लावायचे असतील तर तुम्ही यातला अर्धा मसाला काढून घेऊ शकता, म्हणजे 2-3 लेअर तुम्ही करू शकता. मी 2च करते. तर आता याच्यावर मी तळलेला कांदा आणि काजू घालून घेतलेत आणि आपला जो 60 ते 70% शिजलेला तांदूळ आहे मोकळा सुटसुटीत तो मी याच्यावर टाकून घेणार आहे. मी सगळा तांदूळ आत्ताच टाकणार आहे. मी तांदूळ का म्हणते, भात. तर हा जो भात आहे मस्त मोकळा सुटसुटीत झालेला तो मी सगळा याच्यावर टाकून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही 2-3 लेअर बनवू शकता.
पहा किती छान दिसतोय भात, पांढरा शुभ्र एकदम. आता याच्यावर मी तळलेला कांदा आणि काजू टाकून घेते. त्याचबरोबर मी थोडासा बिर्याणीचा जो मसाला आहे तो सुद्धा वरून थोडासा टाकणार आहे भातावर, छान फ्लेवर येतो याने. आणि आपण जे चिकनचे पीसेस काढून घेतले होते ते टाकणार आहे आणि त्याचा जो रस्सा आहे तो सुद्धा मी थोडा थोडा सगळीकडे पसरवणार आहे. आणि हे आहे केसर, जे मी अर्धा कप पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं 15-20 मिनिट, ते मी टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी कलरचा वापरसुद्धा करू शकता किंवा कलर नाही टाकला तरीही चालेल. इथे मी बटर वितळवून घेतलेलं आहे, तर ते मी 2-3 मोठे चमचे याच्यावर टाकणार आहे. तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता किंवा तेलसुद्धा टाकू शकता. यामुळे आपल्या बिर्याणीला सुटसुटीतपणा येतो आणि चवसुद्धा वाढते. तर आता याला मी झाकून 15 मिनिट वाफ काढून घेणार आहे. त्याआधी मी याच्यावर वजन ठेवते. तर इथे मी एक जाड तवा ठेवलेला आहे गॅसवर आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवले, म्हणजे आपली बिर्याणी खालून करपणार नाही. तर आता 15 मिनिट मी याला लो गॅस फ्लेमवर शिजवून घेणार आहे. तोपर्यंत मी तुम्हाला काकडीची कोशिंबीर कशी बनवते मी ते दाखवणार आहे. ही दही आणि काकडीची जी कोशिंबीर आहे ती कोणत्याही दम बिर्याणीसोबत इतकी मस्त लागते, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे दम बिर्याणी आणि काकडीच्या कोशिंबिरीचं. तर मी 5-6 चमचे दही फेटून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 2 तिखट मिरच्या कापलेल्या टाकलेल्या आहेत. त्यासोबत एक बारीक कापलेला कांदा, एक बारीक कापलेली काकडी आणि अर्ध टोमॅटो, अर्ध नाही एक टोमॅटो आहे छोट्या आकाराचा. त्याचसोबत कोथिंबीरसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेली आहे. हे आहे अर्धा चमचा मीठ. दही जास्त आंबट असेल तर थोडीशी साखर, मी खूप थोडीशी साखर घातलेली आहे. दही जर खूपच आंबट असेल तर साखर तुम्ही जास्त घाला, म्हणजे त्याचा आंबटपणा बॅलन्स होतो. आता या सगळ्याला आपल्याला मस्तपैकी छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर हे तुम्ही थोडंसं पातळसुद्धा बनवू शकता, म्हणजे थोडंसं पाणी घाला आणि थोडंसं दही पातळ करा, ते पण खूप छान लागतं. तर ही कोशिंबीर कोणत्याही दम बिर्याणीसोबत तुम्ही नक्की बनवून पहा, खूप मस्त अगदी आपल्या बिर्याणीची चव वाढते. तर आता याला मी 10 मिनिट बाजूला ठेवून देते आणि तोपर्यंत आपण पाहूयात आपली बिर्याणी झाली की नाही. आपली काकडीची कोशिंबीर तयार.